जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा हो हमनवा. था है. तुम देना साथ मेरा हो हमनवा. निशंक होई. नमस्कार नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे अश्विनी सोमोशी ब्लॉग्सवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि कसे आहात सर्वजण सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नक्की स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले छान छान व्हिडिओ पहा, कसे असतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली या. सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ सर्वांना. सर्वांना मानाचा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता खूप असे सारे चिकू लागलेले आहेत झाडाला. ह्या चिकूच्या झाडाची एक खासियत आहे, म्हणजे याला वर्षभर चिकू येतात मित्रांनो. आवाज येतोय का सांगा प्लीज, कॉमेंट्स करून सांगा आवाज येतोय का. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आणि काय चाललंय मित्रांनो नक्की सांगा. सायंकाळची वेळ आहे. एक नंबर लाईक डन झालेला आहे. कॉमेंट्स करा. नमस्कार नमस्कार सुजाता दीदी, नमस्ते नमस्ते दीदी. दीदी नहीं भैया है, हम भैया है. आपका हमारे चैनल के ऊपर स्वागत है. लाइव को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो, सभी का स्वागत है. कॉमेंट्स करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. आणि पाहू शकता सायंकाळची वेळ आहे, खूप छान असा परिसर आहे, सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. कॉमेंट्स करा. आणि पाहू शकता इकडं सुपाऱ्या वाळत घातलेल्या आहेत आपण. सुपाऱ्यांचं उत्पन्न घेतलं जातं इकडं कर्नाटकला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तनुताई नमस्कार, नमस्कार. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि काय चाललंय सर्वांचं? राधे राधे, राधे राधे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि कर्नाटकवरून आपली लाईव्ह चालू आहे. महाराष्ट्रीयन आहोत, पुणेकर आहोत, पण कामानिमित्त कर्नाटकला असतो मित्रांनो. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि छान छान असे comedy व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले असतात, तर नक्कीच जाऊन पहा. चहा झाला का? हो हो तनुताई, चहा झाला. तुमचा झाला का? तुमचा चहा झाला का? नक्कीच सांगा. कॉमेंट्स करा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तनुताई, आवाज येत आहे का? आवाज येत आहे का? कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा. दीदी कहाँ है भैया? दीदी रूम पे है, मैं इधर टेरेस के ऊपर आया है, टेरेस के ऊपर आया है. दीदी नीचे रूम पे है. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. ओ येतोय, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं मित्रांनो नक्की सांगा. छान असं सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, पाहू शकता सूर्यास्ताची वेळ. पिला चहा, ओके ओके, छान छान, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो. नक्की स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 3 नंबर लाईक डन झालेला आहे, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. टेरेसवरतून परिसर पाहू शकता, छान असा परिसर आहे, छान असा व्ह्यू आहे. सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, पाहू शकता. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. दादा ताई कुठे? ताई घरी आहे, म्हणजे खाली आहे, रूममध्ये आहे ताई. आणि मी इकडं लाईव्ह घ्यायला वरती आलेलो आहे, टेरेसवरती आलेलो आहे. कॉमेंट्स करा. सुपाऱ्यांची हे पाहू शकता, सुपाऱ्यांची शेती आहे, सुपाऱ्या सुकवण्यासाठी ठेवलेल्या आहे टेरेसवरती. कॉमेंट्स करा मित्रांनो आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. तनुताई चिकू खायला या. आमचं झाड खाली लावलंय आणि खालपासनं पूर्ण टेरेसवरती झाड आलंय, पाहू शकता भरपूर असे चिकू लागलेले आहेत. आणि ह्या झाडाचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का ताई, याला वर्षभर बरं, एक सांगता का ताईला? बोला बोला ताई, बोला. काय निरोप सांगायचं सांगा, मी सांगतो. ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे याला वर्षभर चिकू येतात, वर्षभर चिकू येतात, पाहू शकता. हो, येते येते, चालतंय चालतंय, लवकर या नाहीतर संपून जायचे चिकू. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्क्रीनवरती सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. छान छान असे comedy व्हिडिओ असतात, नक्की चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पाहून कसे वाटतात तेही सांगत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा सर्वांनी. थालीपीठची रेसिपी टाकायला सांगा ना, वेळ मिळाला तर. नक्कीच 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 ताई सांगतो. रेसिपीच्या चॅनलवर नाही, या चॅनलवर येईल, Ashwini Somoshi Vlogsवरती येईल. नक्कीच सांगतो ताई, नक्कीच सांगतो, 2 दिवसातच येईल. आणि नमस्कार गाववाले, नमस्कार नमस्कार, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागतम स्वागतम. 100 लोक लाईव्ह पाहतात आहे. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गाववाले चिकू खायला या, चिकू खायला या गाववाले. नमस्कार तुषार दादा, नमस्कार करत आहे तनुताई. चिकू खायला या सर्वांनी मित्रांनो, भरपूर असे झाडाला चिकू आहेत. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, पाहू शकता. आणि या चिकूच्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या चिकूच्या झाडाला वर्षभर चिकू येतात. खूप गोड चिकू आहेत मित्रांनो. समोर सुपारीचं झाड दिसत आहे. तनुताई नमस्कार नमस्कार करत आहेत, नमस्कार करत आहेत दादा तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तनुताई नमस्कार नमस्कार. तुषारदादा नमस्कार करत आहे. आणि सायंकाळची वेळ आहे, सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, पाहू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सायंकाळ. सर्वांनी सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांनी नक्की सांगा. सीसीवरती खूप लोक आहेत, कमेंट करा प्लीज. हो हो, कमेंट्स लाईक नाही करत ताई, कमेंट्स लाईक करायला त्यांना वाटतं पैसे पडतात, फक्त पाहतात, करत नाही. श्री स्वामी समर्थ तुषार दादा, श्री स्वामी समर्थ. या चहा प्यायला. ओके ओके चालतंय, मी चहा पिऊन आत्ताच आलो वरती, टेरेसवरती आलो. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री गुरुदेव दत्त. आणि पाहू शकता सुपाऱ्या वाळत घातलेल्या आहेत इकडं, सुपाऱ्यांचं उत्पन्न घेतलं जातं कर्नाटकला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काय चाललंय मित्रांनो नक्कीच सांगा.
स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बोला बोला सीसीवाल्यानो, खाली या, खाली या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. इकडे द्या पाठवून पार्सल. कसलं पार्सल पाठवायचं, चिकूचं का सुपाऱ्यांचं? चिकूंचं पाठवायचं का सुपाऱ्यांचं पार्सल पाठवून द्यायचं दादा? धन्यवाद सर्वांना. तर नक्की स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो. सायंकाळची वेळ आहे, पाहू शकता सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. थोड्याच वेळात सूर्यास्त होईल. आणि नक्की सर्वांनी छान छान कॉमेंट्स करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काल आपल्या राजांची शिवजयंती झाली. सुपाऱ्या, ओके ओके, सुपाऱ्या हव्यात दादा. चालतंय चालतंय, सांगा किती पाहिजेत, किती पाहिजेत सांगा, सगळ्यांना पाठवतो सुपाऱ्या. ही ओली सुपारी आहे, ती वाळलेली सुपारी आहे, पाहू शकता वाळलेली सुपारी आहे ही. सोलली का सुपारी तयार. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि छान छान असे comedy व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, नक्कीच जाऊन पहा आणि कसे वाटतात तेही सांगत चला. नक्कीच नक्कीच पाठवतो. तुमच्या हातची बिर्याणी खायची आहे मला. Okay okay, आता 2 महिन्यांनी गावाला येणारच आहे दादा. एप्रिलमध्ये आल्यानंतर नक्कीच खायला घालन माझ्या हातची बिर्याणी दादा. एप्रिलमध्ये येणार आहे, एप्रिलमध्ये येणार आहे दादा. तर आल्यानंतर नक्कीच खायला घालेल दादा. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला. अरे वा, खूप छान खूप छान. आणि इकडं सुपाऱ्यांचं उत्पन्न घेत जातं कर्नाटकला, खूप रेट भेटतात सुपाऱ्यांना, चांगला बिझनेस आहे. एप्रिलमध्ये किती तारीख दादा? एप्रिलमध्ये दादा तरी 10 तारखेच्या नंतर, कारण 10 तारखेला मुलींना शाळेला सुट्ट्या पडतात, त्याच्यानंतर येईल दादा. हो महान राजा माझा काल जन्माला नाही आला तर अवतारच घेतलाय देवाने. हो हो बरोबर ताई, बरोबर म्हणता. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आले तर 17 नंतर या. का हो, 17च्या नंतर काय आहे? 17 तारखेच्या नंतर काय आहे?
कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कारण ऑर्डर बुक आहेत 15 तारखेपर्यंत, खूप काम आहे. ओके ओके, चालतंय चालतंय. <clears throat> तनुताई, तुमच्या ताई दिसल्या का? तनुताई म्हणतात ताईंला थालीपीठाची रेसिपी टाकायला सांगा. थालीपीठ. हां, दिसल्या का ताई तुमच्या? तनुताई, ताई दिसल्या का? हाय कर. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नक्कीच सर्वांनी खाली येऊन लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला टाईम भेटेल म्हणजे तुम्ही आले की रिलॅक्स. ओके ओके, नक्कीच नक्कीच. हो दिसल्या, हो दिसल्या. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ म्हणतात, श्री स्वामी समर्थ म्हणतात. कमेंट्स करा. सांगितली सांगितली रेसिपी टाकायला सांगितली थालीपीठाची आणि नक्कीच टाकाल. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. सीसीवरती 120 लोक आहेत आणि लाईक फक्त 6 आहेत. लाईक करायला कुठल्याही शुल्क पडत नाही मित्रांनो. तर नक्कीच स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्ह लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तनुताई, कसं चाललंय तुमचं? मजेत आहे का? कसं चाललंय तुमचं? मजेत आहे का? सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेरेसवरपर्यंत झाडं आलेले आहेत, पाहू शकता. इकडं आंब्याचं झाड आणि आमच्या घरासमोरील हे चिकूचं झाड, टेरेसपर्यंत झाडं आलेली आहेत. आणि समोरच आपलं घर आहे, समोर तिथं आपलं घर आहे खाली. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. दादा, एक खुशखबर द्यायची होती. माझी सख्खी काकी सौ सुलभा शिंदे पंचायत समितीमध्ये निवडून आली. अभिनंदन अभिनंदन. अरे वा, खूप छान, खूप छान ताई. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान, खूप छान, खूपच छान अभिनंदनाची गोष्ट सांगितली. खूप छान. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद दादा. धन्यवाद कशासाठी ताई? धन्यवाद कशासाठी? आपल्या माणसांसाठी धन्यवाद नाही म्हणायचं. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला हा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला हा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी, मुके ठाकले भीमे काठी. परब्रह्म हे भक्तासाठी, मुके ठाकले भीमे काठी. उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदरचा हा परमात्मा हा वाली दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. तनुताई म्हणतात, दादा एक प्रश्न, राजा पंढरीचा आहे म्हणजे महाराष्ट्राला मग कानडा का म्हणतात? कानडा का म्हणतात? ताईंनी प्रश्न केला आहे, दादा एक प्रश्न, राजा पंढरीचा आहे मग 2 मिनटं ताई, 2च मिनटं. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललं आहे सर्वांचं नक्कीच सांगा. पाहू शकता शेतीमध्ये आलेलो आहे आपण, शेतीमध्ये आलेलो आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरं दादा, 2च मिनटं, 2च मिनटात सांगतो ताई. कॉमेंट्स करा सर्वांनी. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय चाललं आहे सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. छान छान असे comedy असतात, comedy व्हिडिओ असतात, तर नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगत चला. छान असं वातावरण आहे, हवा सुटलेली आहे, पाहू शकता. कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय चाललं आहे सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय चाललंय नक्की सांगा. झाला का सर्वांचा चहा वगैरे झाला का मित्रांनो? सर्वांचा चहा वगैरे झाला का? कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. <clears throat> तनुताई गेले का? तनुताई गेले का? सीसीवाल्यांनो लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. 7 नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. कॉमेंट्स करा. हाय दादा, अरे वा, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. झालं का सर्वांचा चहा वगैरे झाला का? सर्वांचा चहा वगैरे झाला का नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नक्की स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, म्हणजे अश्विनी सोमोशी ब्लॉग्सवरती सर्वांचं स्वागत आहे. या सर्वांनी पायनॅपल खायला या, पायनॅपल खायला या. अननस आहे, पाहू शकता. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नक्की स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा आणि नक्कीच आपल्या चॅनलवरती छान छान असे comedy व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्कीच जाऊन पहा. आणि व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता सुपाऱ्यांची शेती आहे मित्रांनो, सुपाऱ्यांची शेती आहे, छान अशी शेती आहे. तर नक्कीच तुम्हाला छान असा निसर्ग दाखवत आहे. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, शुभ सायंकाळ सर्वांना. <clears throat> आणि कशी वाटते आपली लाईव्ह नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. <clears throat> आणि व्हिडिओ पण छान छान comedy व्हिडिओ असतात, नक्कीच जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. <clears throat> कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवाल्यांनो खाली या, 100 लोक पाहत आहेत. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. छान अशी तुम्हाला शेती दाखवत आहे. आणि इथं तुम्ही स्टार फ्रूट पाहू शकता, स्टार फ्रूट पाहू शकता किती फळं आलेले आहे त्याला आणि पूर्ण खाली पखडा पडलेला आहे, पाहू शकता स्टार फ्रूट. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, म्हणजे अश्विनी सोमोशी ब्लॉग्सवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, छान छान असे comedy व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. महाराष्ट्रीयन मराठी जोडी आहे, मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. <clears throat> Comments करा सीसीवाल्यांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर अर्धा तास व्हायला आलेला आहे, अजून 4-5 मिनटं आपण लाईव्ह घेऊन लाईव्ह बंद करूया.
कॉमेंट्स करा सर्वांनी. 116 लोक अजून जोडलेले आहेत. फक्त लाईव्ह पाहतात मित्रांनो, लाईव्ह पाहून काही उपयोग नाही. त्याच्यासाठी लाईव्हला लाईक करायला लागतं, चॅनलला सबस्क्राईब करायला लागतं, कॉमेंट्स करावे लागते, तर आम्हाला समजतं आपली लाईव्ह कोण पाहतंय, कोण जॉईन केली आपली लाईव्ह. तर सर्वांनी नक्की स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय चाललंय सर्वांचं नक्की सांगा मित्रांनो. हां.